ST आरक्षण, ST आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. ST आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. ST आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे गोट ये गोट, ये गोट ये गोट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता जिजाऊचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा, खंडेराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा. अरे गोट ये गोट, ये गोट ये गोट.
जय मल्हार. मी प्रशांत राठोळे, सामाजिक कार्यकर्ता. सकल धनगर समाज उमरगा आयोजित आज चिंतन आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. उमरगा तालुक्यातून व शहरातून आज बंधू भगिनी, मान्यवर, ज्येष्ठ मान्यवर सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक संपन्न झालेली आहे. बैठकीमध्ये आमचा विषय अनेक विषयावर चर्चा झाली की गेल्या 70 वर्षापासून जो आमचा लढा सुरू आहे त्या संदर्भात ST आरक्षण संदर्भात आज आम्ही चिंतन बैठक आयोजित केली. त्या संदर्भात अनेक मुद्दे झाले की पुढे आम्ही सरकारने जो आमची फसवणूक केली आहे ती संदर्भात व आम्हाला पुढील दिशा काय करायची त्या संदर्भात आमचे गाडेकर साहेबांनी मार्गदर्शन केले, बुवाजींनी मार्गदर्शन केलेले आहेत, तसेच कालिदाताई घोडकेंनी मार्गदर्शन केलेले आहेत. तसेच सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक लढा, एक उमरगा तालुक्यातून एक लढा आम्ही एक सुरू करत आहोत. हे लढ्याची तीव्र पडसाद ही शासनाने वेळीच दखल घ्यावी. तसेच आमची जी अंमलबजावणी आहे, आम्ही नवीन आरक्षणाची मागणी करत नाही. आमची जी घटनेप्रमाणे आहे त्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी व शासनाने आमची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र लढा आम्ही आज पुकारलो आहे, आम्ही जाहीर केलेला आहे. तसेच आम्ही गावोगावी जाऊन समाज जागृत करण्यास सुरुवात केलेली आहे. सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा एळकोट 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 ST आरक्षण अंमलबजावणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी. धन्यवाद.
ताई, यांचं घे, चालू ठेव. या ताई उभं.
आता उमरगा तालुक्याच्या वतीने उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पहिली बैठक ऑल इंडिया धनगर महासंघाच्या वतीनं झालेली आहे. तरी आज विषय असा होता, राजकारण नसून हे फक्त STची अंमलबजावणी करायला पाहिजे सरकारनं. ह्या विषयावर आता मध्ये चर्चा झालेली आहे. आमचे सर्व वरिष्ठ आलेले आहेत इथे, इथं सर्व संघटनेचे अध्यक्षसुद्धा आलेले आहेत, महिला आलेले आहेत. तरी आता आम्हाला आरक्षणाचा लढा तीव्र करण्यासाठी आम्हाला आता आम्ही खचून कंबर बांधलेली आहे. तरी सरकार आरक्षण का देत नाही, कसं देत नाही? आम्ही घटनेमध्ये 33 नंबरवर धनगर ही जात नाही, आमची धनगर आहे. तरी आता धनगर जात रद्द झालेली आहे. तरी महाराष्ट्र शासनाने आम्हाला त्वरित STची आमची प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी करावी फक्त. आम्हाला घटनेत घालायची गरज नाही, आम्ही सगळीकडे अगोदरच आहोत. तर आता आम्हाला फक्त धनगर ST प्रमाणपत्राची अंमलबजावणी ह्या महाराष्ट्र सरकारनं करावं. देवेंद्र फडणवीसनी आम्हाला शब्द दिलेला आहे, मी सत्तेत आल्याबरोबर तुम्हाला आरक्षणाची पहिली धनगराची अंमलबजावणी करतो. पण आता कोणी आमचा विषय काढत नाही, कोणी दखल घेत नाही. तर आता आम्ही महिला, आम्ही कंबर बांधून हजारोच्या संख्येने आम्ही महिला मंडळ, पुरुष मंडळ, आमची तरुण पिढी या STच्या लढ्यामध्ये सामील झालेली आहे. तरी धनगर समाजाने त्वरित ह्या गोष्टीची ताबडतोब दखल घेऊन आता सगळ्या गोष्टीचा विचार करण्याचा ठरवलेला आहे. तरी महाराष्ट्र सरकारनं ताबडतोब GR आमचा काढावा. धन्यवाद. जय मल्हार, जय हरी.
पुढे पुढे. आज थांबे यातही थांबे. आज सकल धनगर समाज बांधव उमरगा तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी आजची या तालुक्यातील समाज बांधव भगिनींनी आजची आढावा बैठक येथे ठेवली होती. या बैठकीसाठी माझ्यासह महाराष्ट्र अखिल भारतीय धनगर समाज संघटनेच्या महाराष्ट्र प्रांताध्यक्षा कालिंदाताई घोडके, ज्येष्ठ आमचे समाजाचे ज्येष्ठ नेते, अनेक योद्धा, अनेक लढाईमध्ये त्यांनी समाजासाठी त्याग केलेला आहे, संघर्ष केलेला असे शिवाजी गावडे बुवा, या भागातील माजी नगरपंचायतचे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, अनेक महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सर्वांनी असा या बैठकीमध्ये निर्णय घेतला की आम्ही गावोगावी जाऊन प्रत्येक समाज बांधवाला, भगिनींना, युवकांना प्रोत्साहित करणार आहे आणि या लढाईमध्ये ST आरक्षण अंमलबजावणी लढाईमध्ये आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी आपण जो काही आदेश द्याल, प्रदेश लेवलवरून आमचा जो काही आदेश येईल त्या आदेशाचं आम्ही तात्काळ पालन करू. प्रत्येक लढाईमध्ये आम्ही आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू असं आश्वस्त केलेलं आहे. परत एकदा मी या सकल धनगर समाज बांधव उमरगा तालुका यांचं सर्व बंधू भगिनी व युवकांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि ST आरक्षण अंमलबजावणी लढ्यामध्ये ते प्रामाणिकपणे काम करतायत, करणार असं आश्वस्त केल्यामुळं सरकारला आम्ही या लढाईमध्ये एक आव्हान करतो आणि त्यांना इशारा देतो की आम्ही आता गावापासून मुंबई काही आम्हाला दूर नाही, थोड्याच दिवसामध्ये आम्हीही मुंबईमध्ये आपल्याला दिसू धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी, असा मी आमच्या संघटनेच्या वतीनं, सकल धनगर समाज बांधवाच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला इशारा देतो या ठिकाणी.